नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 10 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल पुन्हा राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये दरवाढ बघायला मिळालेली असून बाजार समित्यांचे बाजारभाव 8,000 ते 8,100 रुपयापर्यंत सुपर क्वालिटी कापसाला बाजारभाव मिळालेला असून त्याचबरोबर रेड टच कापूस बाजारभाव आणि सुपर क्वालिटी लॉंग स्टेपल कापूस बाजारभावामध्ये 600 ते 700 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक काल बघायला मिळालेला असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो सावनेर जिल्हा आहे नागपूर. या ठिकाणी जबरदस्त 4000 क्विंटल कापसाची आवक आलेली होती. कमीत कमी दर होते 7250 रुपये, सर्वसाधारण दर होते 7275 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना कापूस हायब्रिड 1046 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7705 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 8010 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे अकोला कापूस लोकल 2126 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर होते 7899 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8020 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा अकोला कापूस लोकल आवक आलेली होती मित्रांनो 800 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7740 रुपये, सर्वसाधारण दर 7899 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8080 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर कापूस लोकल 130 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर होते 7200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7400 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे पुलगाव जिल्हा वर्धा कापूस मध्यम स्टेपल 1000 क्विंटलची मोठी आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 7450, तर जास्तीत जास्त दर 7700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक आलेली होती 6050 क्विंटलची, कमीत कमी दर 7725 रुपये, सर्वसाधारण दर 7850, तर जास्तीत जास्त दर 7990 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वडवणी 544 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 7721 रुपये, सर्वसाधारण दर 7821, तर जास्तीत जास्त दर 7990 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी कापूस H4 long staple आवक आलेली होती 970 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7175 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7250 रुपये. त्यानंतर कळमेश्वर जिल्हा नागपूर कापूस हायब्रिड आवक आलेली होती या ठिकाणी कापूसची 2300 क्विंटलची कमीत कमी दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर 7250, तर जास्तीत जास्त दर 7400 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल 1900 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7200, तर जास्तीत जास्त दर 7400 रुपये. मित्रांनो, घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कापूस बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळाली असून सुपर क्वालिटी लांब धागाच्या कापसाला जवळपास 7200 ते 7500 रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे वणी. आवक आलेली होती लोकल कापसाची 5200 क्विंटलची, कमीत कमी दर 7735 रुपये, सर्वसाधारण दर 7912, तर जास्तीत जास्त दर 8060 रुपये. त्यानंतर बाजार समिती वणी शिंदोला कापूस लोकल 4047 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7875 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8080 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कोरपना. आवक आलेली होती 1230 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7200, तर जास्तीत जास्त दर 7300 रुपये. या ठिकाणी मित्रांनो कापूस बाजारभावामध्ये काल दबाव बघायला मिळाले असून उच्चांकी कापूस बाजारभाव 7100 ते 7320 रुपयापर्यंत गेलेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे सिनी सेलू कापूस लॉंग स्टेपल 2200 क्विंटलची मोठी आवक, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर 7650, तर जास्तीत जास्त दर 8085 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा कापूस मध्यम स्टेपल 1100 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7920, तर जास्तीत जास्त दर 8015 रुपये. त्यानंतर खामगाव जिल्हा बुलढाणा मध्यम स्टेपल कापूस 4300 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर गेलेले आहे 7600 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 7710 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7930 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक 184 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7878 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7980, तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती कापूस LRA मध्यम स्टेपल आवक आलेली होती 600 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7230 रुपये, सर्वसाधारण दर 7450, तर जास्तीत जास्त दर 7620 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, राज्यातील कापूस बाजारभाव बघता मित्रांनो काल राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळाली असून कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी 7500 ते 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल कापसाला बाजारभाव मिळालेला असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.